बातमी आहे आकुर्डी येथून. काळभोर नगर येथे समता गणेश मित्रमंडळ गेल्या 45 वर्षापासून मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करत आहेत. यंदाच्याही वर्षी या ठिकाणी निर्बंधमुक्त गणेशोत्सव साजरा होताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी समता गणेश मित्रमंडळ यांच्या वतीने यावर्षी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्ताने गाथा महाराष्ट्राची हा जिवंत देखावा येणाऱ्या भाविकांसाठी सादर करण्यात आला होता. ज्याला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या जिवंत देखाव्याद्वारे नागरिकांमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्या महापुरुषांनी आपले नाव कोरले त्यांचे नाटक या ठिकाणी दाखवण्यात आले. प्रत्येक वर्षी वेगवेगळे जिवंत देखाव्याचे प्रयोग घेऊन हे मंडळ येणाऱ्या भाविकांचे मनोरंजन करतात. या मंडळाचे अध्यक्ष जगदीश शेट्टी हे नेहमीच तेथील नागरिकांसाठी गणेश उत्सवाच्या माध्यमातून असे वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. याच मंडळाची अधिक माहिती आपला आवाजशी बोलताना मंडळाच्या कार्यकारिणीतले प्रदीप शिंदे यांनी दिली आहे. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहोत समता गणेश मंडळात आकुर्डी येथे आणि आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, ह्या वर्षी कशा पद्धतीने तुमचा गणेश मंडळाचा उत्सव साजरा होतोय?
2 वर्ष करोनामुळे गणेशोत्सव साजरा नव्हता झाला. ह्या वर्षी आम्ही देखावाच्या रूपाने महाराष्ट्राची गाथा हा देखावा सादर करत आहोत आणि मंडळाचं हे 45 वर्ष आहे आणि मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आमचे नेते श्री जगदीशभाई शेट्टी हे आम्हाला सर्वतोपरी मदत करतात. त्यांच्या
कशा पद्धतीने इथे रोज भाविक येतात, गणपती बाप्पाचं दर्शन घेतात आणि इथे जो देखावा तुम्ही सादर करताय त्याला कसा प्रतिसाद मिळत आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, हा देखावा आमचा सर्वांना खूप आवडतो. सर्व येणारे भक्तगण सांगतात की यावर्षी देखावा तुम्ही चांगला केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये एक संदेश जातो की महाराष्ट्राचं योगदान काय आहे ह्या स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामधलं महाराष्ट्राचं योगदान काय आहे की ह्या आम्ही देखावाच्या रूपाने दाखवलेलं आहे.
संदेश.
2 वर्ष कोविडमध्ये महामारीमध्ये गेली, त्याच्यामुळे काय झालं की जे पालिका प्रशासन आहे, मग ते राज्य शासन असेल, त्यांनी निर्बंध लावले होते सणांवर. आता 2 वर्षानंतर परत एकदा सणांवरचे निर्बंध हटलेत आणि ह्या वर्षी कशा पद्धतीने किती जल्लोषात तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय?
नाही, जल्लोष तर खूप आहे. बघू आता, कारण की बऱ्याच ठिकाणी नाही, ह्या वर्षी कोणी केलेलं नाही आहे, आम्हीच इथं करतो. काळभोर नगरला 2 मंडळांनी केलेलं आहे, तर पब्लिक तर येणारच, भाविक तर येणारच आता ह्या वर्षी. दर शनिवारी आमच्या इथं महाप्रसाद असतं आणि ज्यावेळेस वारकरी वारी जाते त्यावेळेस आम्ही अन्नदानाचं हे करतो, उपक्रम राबवतो. एक तर पाणी हे खूप नितांत गरजेचं आहे. पाणी वाचवलं पाहिजे, पाणी वाचलं पाहिजे आणि वृक्ष लागवड झाली पाहिजे. एवढा संदेश आम्ही आमच्या मंडळापुरते देऊ शकतो.
तर नक्कीच आपण पाहू शकता की समता मित्र मंडळ यावर्षी मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषामध्ये इथे गणेशोत्सव साजरा करत आहे आणि त्यांनी देखील समाजाप्रती एक चांगला संदेश दिला आहे की पाणी वाचवलं पाहिजे, झाडे लावले पाहिजे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.